आमच्या घेऊन करतो व्हिडिओ घेऊन का कुठं जायचं तुझं?
हे माझी काकू आणि भाग्यश्री माझी लहान बहीण, ही मोठी बहीण नाही, माझ्या पाठची बहीण आणि ते त्याच्या पाठची बहीण, आणि नंदाबाई आमची मोठी बहीण, आणि हे आमची मनू.
तिकडे पाय म्हणा, नंदाला पाय म्हणा, नंदाला पाय म्हणा.
ओजूला तर ओळखताच तुम्ही, आता हे ओजूची मनू बाई.
जाऊती.
ए नंदाला इकडे पाय म्हणा. हा इकडे पाय.
नंदाबाई काहीतरी म्हण ना, काहीतरी म्हण ना.
का म्हणू आता? भरत आहे मी पुरणाची पोळी भरत आहे म्हणतो का करता?
आ का आपण का का करत असतो?
पुरणाची पोळी, सांद्याची पोळी,
हां
चाटोरी, वडे,
साटोळ्या, साध्या पोळ्या, भजे, वडे, आंबी,
आंबील, कतली, 16 रंगाची भाजी,
हां
चटण्या,
हां
मोठी फळ,
मुलगी फळ,
पुन्हा
कोहळ्याची भाजी, कढी,
पोळ्याची भाजी, कढी, भजे, वडे, मोकळी
आंबाडीची भाजी,
पुन्हा
भाजी,
वरण, भात.
वरण भात, भाजी, कढी, भजे, वडे, आंबील, कतली, 16 रंगाच्या भाज्या, चटण्या.
एवढं सगळं करत असतो आपण महालक्ष्मीला, आहे ना?
मग एवढं नाही करत का करतो?
आणि मी सांद्याच्या पोळ्या करत आहो, तळत आहो, सांद्याच्या पोळ्या तळत आहे.
मागणीला हे बाय ते बोलणार
आणि हे साईडला
साईडला ही आंबील आहे आणि हे 16 रंगाची भाजी आहे.
भाजी आहे आणि त्या साटोळ्या आहे, पुरणाच्या पोळ्या आहे.
वा,
तिकडे का रेकॉर्डिंग पाहत असता का?
एवढं मोठं टोपलं का ग अर्चना?
हो,
रंगारंगाचं ठेवा लागते आहे ना?
16 रंगाचं मावलं पाहिजे ना ग याच्यामध्ये.
हो. भागू का करताय? भागू चिपा खाताय?
चिप्स देत आहे, चिप्स देत आहे.
नाही नाही, भागू चिपा खाताय. काकू लहान लेकरासारखे आमचे चॉकलेट खाताय. उपास राहिला उपासाच्या ठिकाणी आणि तिला चॉकलेट पाहिजे खाले.
ए इकडे बघ.
इकडे बघा आमच्या देवीच्या दर्शनाला किती लोक येतात.
तिकडे भाजी आचार्याकडे की नाही जा.
हो हो बाप्पा.
हाय करते, इथे बाहेर आहे ते.
तिकडे आता आपलं बोलणं
आता तिकडे घेऊन जा, आपली भाजी वगैरे दाखवून द्या बघा.
काय
हा माझा भाऊ.
कोणाले हो?
का म्हणतो विशाल दादा, का करताय तू?
इले दिलं एक चिपचा पुडा आणला, आईले दिल्या.
याच्या मागं हेच काम आहे, मिक्सर काढून देणं आणि बंद करणं.
काकडी बाई फेकून दिला.
हे बाल्टी जाऊ देतो.
आणि ह्या आजी आंबील करतात नेहमी. आणि आता ह्या स्वयंपाक करून राहिल्या, भजे करत आहेत. आणि ह्या स्वयंपाकवाल्या, सॉरी स्वयंपाकवाल्या नव्हे, आमच्या परिवारातल्या आहे.
अम्मा बनव ना आम्हाला.
पण आजच्या दिवस हे लोक स्वयंपाक करतात म्हणून आमच्यासाठी स्वयंपाकवाल्या.
मम्मी, चिपचे पुढे होते.
हा तर दुसरे बाबाला म्हण दुसऱ्या दुकानात चाल म्हणून जा.
चॉकलेट आणले.
हो बरं झालं.
उपासावाले आणत आहे का ते बी नवीन.
अहो बोला ना हो तुम्ही, साहेब व्हिडिओ करत आहे ना, बोला ना.
हो, मला उपासावाले आण.
मी भजे करतो म्हणा, भजे
हो हो.
जाय, भजे बनवत आहे.
मी काय म्हणतो, हे बाल्टी नेऊन ठेव.
व्हिडिओ कॉल कोणाला करत आहे?
अन ह्या मसाले धरून बसल्या बाप्पा.
अहो हे आपल्या तिकडं पाठवत आहे ते.
हा हा हा.
भजे करत आहे.
ह्यावाल्या आंबील केली, त्यांनी नाही का कोवळं धुतलं कोवळ्याच्या कडी.
हे आजी आणि मी का म्हणत होती, तुम्ही किती वर्षापासून आंबील करताय?
बोला जी, बोला बाई.
सांग ना व्हिडिओ करत.
सांगा ना जी, सांगा ना, सांगा, बोला बोला, ते आपलं
बाय बाय काय बाई या दिसत आहे मले.
आज इथं पन्नास पन्नास गेलं.
पन्नास गेलं म्हणते बाई.
पणच गेलं म्हणजे त्या जवानपणापासून आपल्या आंबील करताय इथं हाय ना?
आपल्या घरी.
तुम्ही किती वर्षापासून पोळ्या करता म्हणा.
आणि तुम्ही किती वर्षापासून पोळ्या करताय?
आजी सांगा ना, 50 जुन्यापासून.
लग्न ते बुढी लग्न होऊन कालच आली. बुढा गेला.
आमच्या मागून आल्या त्या म्हणजे.
सोडा आधी. हो, हे व्हिडिओ
आणि इथे सगळं स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इथे भाजी चालू आहे कोहळ्याची.
आंबील आहे, वरण आहे, भात आहे, कढी आहे, भजे
मोठी ताई
म्हणजे पापड आहे,
आणखी पापड आहे, आणखी काय हवं आहे?
चटणी आहे, चटणी
हा?
भांडे घासते आणि खुर्चीवर बसते ती.
आहे, चटणी आहे, पापड आहे.
आणि ते आमची मोठी बाई.
आणि त्या बसते म्हणा, त्या बसते, लक्ष ठेवते म्हणा.
व्हिडिओ देत आहे का?
आणि हे आमचे काकाजी, हे माझा दादा आणि माझा नवरा बघा घरीदारी सारखंच. आणि हे बाई फक्त भांड्यावर जात जाते ना, खुर्चीवर येऊन बसत जाते. मोठे भजन गिजन म्हटले का नाही म्हणले?
बाबा भजन गिजणं तर मला पुष्कळ येतात.
म्हणले ना काल?
हा हा, काल म्हटलं.
म्हणले का नाही म्हणले? म्हणले ना.
पोळ्या करा भजी मग.
आणि हे बघा चॉकलेट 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 चॉकलेट.
नवीन चकली आपल्या गावी आहे अशी
माझ्याकडे हे आरती ताई आहे, आता आली आहे आणि काम न करता व्हिडिओ करून राहिली. हे ननदबाई आहे आमची.
हाय
काहीच नाही.
करू बघा.
काकाजी बसून आहे, करून घे.
एवढी खाते.
बाबा तुम्ही कोणतं कोणतं काम करून दिलं आज? भाजीपाला चिरून दिला, कोळ? हा
हेच काम घरी घरी हेच काम, इथे हेच काम.
हा.
येथे बुडून खातात.
आणि इकडे आमचे गणपती बाप्पा बघा छान केलंय. आणि मी इथे आणलेले मोदक आणि हे आमच्या घरचे देव. आणि तिकडे बायांचा स्वयंपाक चालू आहे. आणि इकडे चला आपण आलो आहे आता. हे माया मांगा आलती, मला म्हणाले का स्वयंपाक नाही करू लागत बा, काही काम नाही करत, धाम नाही करत, बसून राहते, व्हिडिओ करायला आली फक्त इथंच आहे. आणि नंदाबाई आता मला.